तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी जॉब अपडेट चॅनलमध्ये. तर या भरतीमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती ज्या सांगणार आहे. तर मित्रांनो, या भरती जाहिरात जी मित्रांनो ते लवकरच प्रसिद्ध होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला फॉर्म भरताना तुम्हाला कागदपत्रे कोणकोणते लागणार हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही पूर्णपणे माहिती जी आहे ते पूर्णपणे वाचून घ्या. एस टी महामंडळ भरतीची जाहिरात जी मित्रांनो ते लवकर प्रसिद्ध होणार आहे. तर तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरताना तुम्हाला हे कागदपत्रे लागणार आहे. तर तुम्हाला भरतीमध्ये जॉईन झाल्यानंतर हे पण कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे. तर कागदपत्रे कोणकोणते हे तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजच्या व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, तुम्ही जर आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ दररोज भेटू येईल. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर आपला Telegram चॅनल आहे ते जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो तिथे तुम्हाला पी डी एफ आणि सर्व जी माहिती आहे तुम्ही भरतीची ते तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर आपलं Telegram चॅनल ते जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता इथं आवश्यक कागदपत्रे. पहिल्या नंबरला बघू शकता आधार कार्ड आणि दुसऱ्या नंबरला बघू शकता शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र व गुणपत्रिका आणि तिसऱ्या नंबरला बघू शकता योग्य मोबाईल क्रमांक, चौथ्या नंबरला बघू शकता ओळखपत्र आणि पाचव्या नंबरला बघू शकता संबंधित I T I trade marksheet प्रमाणपत्र आणि सहाव्या नंबरला बघू शकता एस एस सी प्रमाणपत्र आणि सातव्या नंबरला बघू शकता वैध ईमेल आणि आठव्या नंबरला बघू शकता अनुभव असलेला प्रमाणपत्र. एवढे जे कागदपत्र मित्रांनो ते तुम्हाला लागणार आहे. तर तुम्ही एवढे जे कागदपत्र ते तुमच्याकडे असेल मित्रांनो, एस टी महामंडळाची भरती जी आहे ते लवकर लवकर प्रसिद्ध होणार आहे. तर तुम्हाला अपडेट जे आहे ते पूर्णपणे सांगणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.